शशीभाऊ, तुम्ही उपोषणाला बसलात, काय कारण?
कारण हे जे वारुळवाडीचं वैभव आहे, जे दुय्यम निबंधक कार्यालय हे शासकीय जागेत न हलवता खाजगी जागेत हलवतायत, त्याला आमचा तीव्र विरोध आहे आणि आम्ही त्याच्या विरोधात या ठिकाणी आज उपोषण करतोय.
तुम्ही उपोषणाला बसलेले आहात, तुमची काही दखल, कोणाचा काही फोन वगैरे?
आत्तापर्यंत कोणाचा फोन आलेला नाही. आमच्या गावच्या सरपंच साहेबांनी, जे या गावचे प्रथम नागरिक आहे विनायक भाऊ भुजबळ, यांनी आमदारांशी ध्वनीवरनं संपर्क साधला असता फोन काय उचलला नाही. जवळजवळ त्यांनी चार ते पाच वेळा फोन ट्राय केला, परंतु समोरून फोन उचलला नाही. आता आमचं म्हणणं असं आहे, जर गावच्या प्रथम नागरिकाचा फोन जर आम आमदार साहेब उचलत नसतील तर सर्वसामान्य माणसाची काय दखल घेणार ते? आणि मला आमदार साहेबांना सुद्धा हे सांगायचं आहे का तुम्ही जनतेचे सेवक आहात, मालक नाही. जर समजा या वारुळवाडीचे हे ग्रामवैभव तुम्ही दुसरीकडे इतरत्र शिफ्ट करण्याचे जर आदेश काढीत असाल तर वारुळवाडीची जनता एवढी मूर्ख नाही आहे की वारुळवाडीचं वैभव इकडं तिकडं हलवलं जाईल. तर आमची आमदार साहेबांना कळकळीची विनंती येते, तर यामध्ये तुम्ही एक तर ताबडतोब वर्षाधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून हे जे कार्यालय आहे हे इथंच जागेवर ठेवावं किंवा आमच्या वारुळवाडी गाव गावामध्ये ज्या काही शासकीय जागा आहे त्या जागेमध्ये शिफ्ट करावं. आणि जोपर्यंत तसे आदेशवरून आम्हाला लेखी आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. भले एक शशीभाऊ जाईन पण गावाचं भलं करून जाईन.
शासनाकडून अद्यापर्यंत काहीच दखल घेतली गेलेली नाही आहे. या उपोषणाची माहिती आम्ही ग्रामपंचायतला, तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना, कलेक्टर साहेबांना, त्याचप्रमाणे ही जी ऑर्डर ज्यांनी दिलेली होती स्थलांतराची ते I G R Saheb, D G J D R साहेब सगळ्यांना कळवलेलं आहे. कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी अद्याप घेतलेली नाही आहे.
ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत, काय सांगा?
ग्रामस्थांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. संताप व्यक्त होतोय ग्रामस्थांमधून की शासकीय जागा, शासकीय इमारत असताना देखील हे प्रायव्हेट बिल्डरच्या जागेमध्ये स्थलांतर का केलं जाते? त्याच्या मागे काही आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का? कोणाचा काय उद्देश आहे का? हे सगळे अधिकारी भ्रष्ट झालेत का? असा सगळ्या ग्रामस्थांमधून प्रश्न उपस्थित होत आहेत सगळे.
मात्र ज्या ठिकाणी अ, स्थलांतरित करावं असा घाट घातला जातोय ती तर खाजगी जागा आहे.
खाजगी जागा आहे ना, माझं तेच आमचं तेच म्हणणं आहे ग्रामस्थांचं, सरकारी कार्यालय सरकारी हद्दीतच सरकारी जागेतच गेलं पाहिजे. ते प्रायव्हेट एखाद्या बिल्डरच्या घशात घालायचं काय कारण आहे त्याचं?
काय कारण असावं तुम्हाला वाटतं?
आर्थिक देवाणघेवाण झालेली असावी, कारण ज्या पद्धतीने I G R Saheb, J D R साहेब वागतायत त्या पद्धतीने आम्हाला तर तेच वाटतंय आर्थिक देवाणघेवाण आहे.
बिल्डर तरी मोफत जागा का देतो?
तर त्यांचे आर्थिक लागेबांधे असल्याशिवाय कोण कोणाला मोफत जागा देतोय साहेब? तुम्ही एखादं दुसरं ऑफिस न्या ना तिथं. तुम्ही आता एखादं समजा तुम्ही म्हणशाल पोलीस स्टेशन तिकडं न्या, तलाठी ऑफिस तिकडं न्या, ग्रा ग्रामपंचायत तिकडं न्या, सगळंच तुम्ही तिकडं एखाद्या खाजगी जागेत शिफ्ट करा ना. मग हे कशासाठी सरकारने कार्यालय काढलेली आहेत सरकारी जागेमध्ये? मग चुकीच्या पद्धतीने करू नका, गावाला वेठीस धरू नका. आम्ही जे करतोय ते गावकऱ्यांसाठी करतोय, गावासाठी करतोय. जर हे कार्यालय या ठिकाणाहून गे गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात चुकीचं काम होणार आहे साहेब.
उद्रेक होण्याची शक्यता
हो, शंभर टक्के उद्रेक होणार. आणि आमचे सहकारी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, शशीभाऊ पारधे आणि नितीनदादा भालेकर यांच्या जर काही बरं वाईट झालं तर मग याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल याची देखील माहिती दिली पाहिजे साहेबांनी.
कोण असेल?
सरकार असेल, ज्यांनी ऑर्डर दिली शासन असणार आहे, ज्यांनी ऑर्डर दिली ते I G R साहेब आणि ज्यांनी फॉलो केली ते जे डी आर साहेब जबाबदार असणार या गोष्टीला.
शासनच याला जबाबदार असणार आहे. शासन
तालुक्याच्या आमदारांनी तर स्थलांतर करावं अशा पद्धतीने सूचना केलेल्या आहेत.
त्यांनी केलेल्या सूचना त्याला तर आमचा विरोध आहे ना. जर सरकारी जागा असेल, अवेलेबल आहे,
बिल्डरची बाजू घ्यायची की ग्रामस्थांची आणि जनतेची बाजू घ्यायची हे शिवजन्मभूमीच्या आमदारांनी अवलोकन करावं व ठरवावं.
ठरवावं.
तुम्ही या संदर्भात आमदारांशी परत काही चर्चा केली का?
आम्ही फोनवरून संपर्क साधला होता पण त्यांनी काय फोन उचललेला नाही आमचा,
आमदारांनी तुमचा फोनच उचलला नाही
उचललेला नाही.
आणि इतर कोणती चर्चा झाली नाही आमदार?
नाही, कोणतीच चर्चा नाही झाली.
फोनच उचलला नाही तर चर्चा कशी होईल?
आशिष भाऊ, उपोषण चालू केलेले आहे आजपासून, काय भूमिका आहे?
आज उपोषण चालू केलेले आहे. आमच्या गावामधले जे निबंधक कार्यालय हे हलवण्याचा घाट काही राजकीय लोकांनी केले, परंतु एकोणीसशे पस्तीस पासून हे कार्यालय इथे आणि इथेच राहावं याचं कारण असं की शासकीय जागेमध्येच कार्यालय शासकीय राहायला पाहिजे आणि ह्या कार्यालयाच्या एक दोनशे मीटरवरती पोलीस स्टेशन आहे. परत या कार्यालयामुळे इथे बँका आलेल्या आहेत आणि त्यामुळे या आमच्या भागाचा चांगला विकास झालेला आहे. त्यामुळे हे कार्यालय इथंच असावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती.